आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
हम्म. क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
करण्यासाठी जी काय मदत करायची आहे ती आपण केली पाहिजे. शासनाने गेल्या दीड वर्षात या महाराष्ट्रातल्या जनतेसाठी जे जे काही केलं त्याची एक पुस्तिका आपण तयार करू आणि ती पुस्तिका देखील आपण घराघरामध्ये लोकांना पोहोचवली पाहिजे, कारण त्याच्यातून त्यांना माहिती पडेल की शासनाने कुठले कुठले निर्णय घेतलेले आहेत. त्याचबरोबर या लाभार्थ्यांशी आपला पक्ष जोडण्याचं काम देखील आपल्याला करायचं आहे. आणि आपल्याला माहीत आहे, मी फील्डवर उतरून काम करणारा मुख्यमंत्री आहे, घरात बसून उंटावरून शेळ्या हाकणारा मुख्यमंत्री नाही. त्यामुळे मी प्रत्यक्ष फील्डवर जातो, काम करतो. स्वच्छता अभियान सुरू केलं, पोटदुखी सुरू झाली, कारण लोक त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व्ह होऊ लागले. पण फक्त मुंबई स्वच्छ करून मी थांबणार नाही, तर या महाराष्ट्रामध्ये हे की डीप क्लीन ड्राईव्ह स्वच्छता मोहीम या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये राबवू, महाराष्ट्र स्वच्छ सुंदर करू. आणि त्याचबरोबर जे कोणी या विकासाच्या विरोधात आपल्या विरोधात उतरतील त्यांची सफाई आपल्या माध्यमातून होईल.
निर्भेळ आणि सकस चवीचं गोकुळ लई भारी.
गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी.
ताज्या घडामोडींसाठी आर के न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.